उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या की मुलांचे व्हेकेशन प्लान्स रेडी होतात आणि मग त्यांना कुठे घेऊन जायचा हा आपल्याला प्रश्न पडतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला अशाच एका झूची माहिती सांगणार आहे, प्राणी संग्रहालयाची माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे राणीचा बाग, मुंबईमधला फेमस प्राणी संग्रहालय तिथला. आणि इथे जाण्यासाठी आम्ही तर कॅबने गेलेलो, पण तुम्ही जर ट्रेननी जाणार असाल तर भायखळा रेल्वे स्टेशन जवळ आहे. इथे पर पर्सन तिकीट आहे आणि ते खूप नॉमिनल आहे. जसं आपण एंट्री करतो स्टार्टिंगला आपल्याला दिसतो हत्ती. आणि ह्या प्राणी संग्रहालयात जाण्यासाठी तुम्ही सकाळचाच वेळ जो आहे तो निवडा, जेणेकरून सकाळच्या हाफमध्ये जास्त ऊन होणार नाही आणि मुलांनाही साऱ्या गोष्टी आनंदात बघता येतील. जसा जसा वेळ होतो तसा तसा हे झू खूप मोठा आहे तर आपल्याला कंटाळा येतो बघायचा. पहिल्यांदाच गजराजाचे दर्शन झाले आणि पिक्चर्सपेक्षा जेव्हा मुलं नॉर्मल खरे ॲनिमल्स बघतात, खरे प्राणी बघतात, तेव्हा त्यांना खूप जास्त आनंद होतो आणि असाच आनंद माझ्या मुलांना झालेला. आणि हत्ती खूप जास्त शांत आहे, त्याच्यामुळे हे इथे भरपूर वेळ आम्ही घालवल्यानंतर, भरपूर मनसोक्त हत्ती बघून झाल्यानंतर आम्ही पुढचा प्राणी जो आहे तो बघण्यासाठी गेलेलो. जर तुम्ही लहान मुलांबरोबर येणार असाल तर त्यांचं स्ट्रॉलर, पाण्याची बाटली, दुधाची बाटली, त्यांना कॅरी करण्यासाठी कम्फर्टेबल ज्या कॅरी असतात, कॅरी बॅग्स असतात, त्या पण तुम्ही इथं आणू शकतात, कारण लहान मुलं त्यांना कॅरी करून घेणं आपल्याला जरासं अवघड जातं. हत्ती बघितल्यानंतर आम्ही चाललो आता वाघ बघायला. इथे खूप सारे छान छान पॉईंट्स बनवले आहेत जिथे तुम्ही खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि तिथे तुम्ही फोटोज काढू शकता, व्हिडिओ काढू शकतात. मुलांनाही ते खूप छान वाटतं, एकदम नॅचरल फील येतो. हा आहे वाघाचा सेक्शन, टायगरचा सेक्शन. एक अशी मोठी काच लावलेली आहे आणि त्याच्या बॅक साईडला तुम्हाला टायगर दिसतो. खूप वेळ वाट बघितल्यानंतर फायनली आम्हाला वाघाने दर्शन दिले. ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास आम्ही तिथे थांबलो आणि मग वाघ आलेला आणि खूप छान वाघ आहे हा. आणि ज्यावेळेस खरंच रिअल जेव्हा बघतो त्यावेळेस एक वेगळाच आनंद मिळतो. इथे कॅफे पण आहे, बाहेरचे गोष्टी अलाउड नाहीत, त्यामुळे ह्या कॅफेला तुम्हाला नॉर्मल सगळ्या गोष्टी मिळून जातात आणि ही गोष्ट गरजेचीच आहे. नेक्स्ट आहे इथे भरपूर सारे माकडं वगैरे, हा पण सेक्शन आहे. भरपूर अलग अलग वेगवेगळे सेक्शन आहेत, तर तुम्ही डिसाईड करायचं तुम्हाला पहिले काय बघायचं आहे. तर आम्ही जे अनकॉमन प्राणी आहेत ते बघायचा प्रयत्न केला. चित्ता चित्त्याला बघण्यासाठी पण खूप जास्त गर्दी होती आणि एक इथे चित्त्याबरोबर त्याचे बछडे पण होते, तर आम्ही बछडे बघण्यात जास्त इंटरेस्ट घेतला आणि खूप आरामात ते त्यांची दिनचर्या करत होते सकाळचे आणि आम्हाला ते बघून खूप छान छान वाटलं. इथे भरपूर गर्दी असते आणि त्याचा जो वेळ आहे तो पण संध्याकाळपर्यंत आहे. नेक्स्ट आहे हा अस्वल. अस्वल पण बऱ्यापैकी लांब होता, त्याच्यामुळे आम्ही बऱ्याचशा गोष्टी झूम करून करूनच बघितल्या आहेत. इथे प्रत्येक जो प्राणी आहे त्याला एक मोठी काचेच्या याच्यात ठेवलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना बघता येईल आणि बऱ्यापैकी मेंटेन आहे. इथे मोठे मोठे बोटॅनिकल गार्डन आहेत फिरण्यासाठी, बघण्यासाठी आणि सावली पण भरपूर आहे, मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. अस्वलाला बघितल्यानंतर त्याच्या बाजूलाच होता कोल्हा. कोल्ह्याचा पण बट भरपूर वेळेस प्राणी त्यांच्या त्यांच्याच लाईफमध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या दिनचर्येमध्ये बिझी असतात. तसाच हा कोल्हा पण त्याच्याच दिनचर्येत बिझी होता. कोल्हा बघितल्यानंतर आम्ही ठरवलं की आम्हाला pegvin बघायचं आहे, कारण pegvin जो आहे तो अनकॉमन आहे, दिसत नाही तर, बट pegvin कक्षामध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही तो तिथला व्हिडिओ कन्सिडर केलाच नाही. नेक्स्ट आहे रेस्टॉरंट, पेगविनच्या जस्ट बाजूला आहे आणि इथे भरपूर साऱ्या खायच्या गोष्टी तुम्हाला मिळतात आणि खूप व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी हायजीन असल्याने चांगलं वाटतं खाण्यासाठी. इथे भरपूर ठिकाणी तुम्ही छान छान फोटोज काढू शकतात. खूप क्रिएटिव्ह आहे हे गार्डन आणि प्राणी संग्रहालय दोघं एक साथ तुम्हाला कॉम्बिनेशन मिळतं. एक हा आहे बारासिंगा, हरणाचाच एक प्रकार आणि इथे खूप छान छान असे बोटॅनिकल गार्डनला पण त्यांनी एक वेगळाच लुक दिलेला आहे, त्यामुळे सगळीकडे ग्रीनरी दिसते, सगळीकडे पिण्याच्या पाण्याची, बसण्याची सोय आहे, मोठ्या मोठ्या जागा आहेत जेणेकरून तुम्ही आरामात बसू शकतात. नंतर आम्ही चाललोय पक्ष्यांचे नंदनवन बघायला. इथे तुम्हाला थोडासा पेशन्स पाहिजे असतो, खूप सारे पक्षी आहेत, तुम्ही एक एक पक्षी चेक करत बसला तर खूप वेळ होईल, पण खूप छान वाटतं. नंतर आम्ही निघालो आहे ॲक्वा बर्ड्सकडे, जे पाण्यात राहतात त्या बर्ड्सकडे. हा पण एरिया खूप छान आहे, थोडा स्मेल येतो त्या, खूप छान आहे पण हा पण एरिया खूप वेगवेगळे पक्षी आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळ्या जाती प्रजाती, आणि मुलं पण खूप खुश होतात, कारण एवढे सगळे पक्षी तर त्यांना एकाच वेळेस एका ठिकाणी बघितल्यावर खूप त्यांना खुशी होते आणि आपल्यालाही त्यांचा जो दिवस आहे तो आपण सत्कारणी लावला याचा आनंद मिळतो. आणि आपण ज्यावेळेस निसर्गात जातो, निसर्गाबरोबर राहतो, त्यावेळेस आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्हिटी जी आहे ती आपल्यामध्ये येते आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्याला नेक्स्ट जे आहे त्यासाठी कामीला येते. इथे खूप छान छान पॉईंट्स आहे की जिथे तुम्ही खूप छान फोटोज काढू शकता.
आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आर्टिफिशियल का होईना पण त्यांनी बनवलेलं आहे. खूपच सुंदर हे झू आहे, प्राणी संग्रहालय आहे, ज्यात तुम्हाला निसर्ग आणि प्राणी ह्या दोघी गोष्टी मिळतात आणि एक दिवस आपण निसर्गामध्ये राहून त्याची पॉझिटिव्हिटी प्राप्त करू शकतो आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्याला खूप जास्त कामाला येते.
दिवसांमध्ये जाणार असेल तर मोस्टली सकाळचाच टायमिंग तुम्ही प्रिफर करा, जेणेकरून तुम्हाला हे जे झू आहे ते बघता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर चॅनलला आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा.
Thank you.
Thank you for watching.